नमस्कार मित्रांनो, मी किशोर गावंडे, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा मुद्दा आहे कोंबड्यांना एका दिवसापासून तर 21 दिवस घ्यावयाची काळजी. पिल्लं आणायच्या अगोदर शेडमध्ये भुसा आणि पेपर टाकावे. पेपर हे इंग्रजी पेपर टाकावे. मराठी पेपर लूज असतात आणि ते पेपर जरासे लवकर पाण्याने खराब होतात. इंग्रजी पेपर हा चांगला असतो, कडक असतो, त्यामुळे इंग्रजी पेपरही टाकावे. त्यानंतर पिल्लांना ऊर्जेसाठी लाईट लावावे. लाईट हे जास्ती लावावे, ब्रूडिंग त्यामुळे चांगली होते व ते पिल्लं एकामेकावर बसत नाही. बसल्यामुळे एकामेकावर, त्यामुळे त्यांना खूप मरतात. पिल्लं आल्यानंतर त्यांना गुळपाणी द्यावे. गुळपाण्यामुळे ते पिल्लं ट्रेस्टमध्ये असतात. खूप दुरून आल्यानंतर त्यांना ट्रेस्ट असतो, त्या ट्रेसमधून निघण्यासाठी त्यांना गुळपाणी द्यावे. गुळपाण्यामुळे त्यांना एनर्जी व ऊर्जा येते. आणि दिल्यानंतर त्यांना पाण्याची भांडी लावावी. त्यानंतर खाद्यही खाली पेपरावर टाकावे, कारण ते पिल्लं लहान असल्यामुळे त्यांना खाद्यही भांड्यात खाता येत नाही. खाद्य पेपरावर टाकले की सगळ्या पिल्लं खातात. दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी खाद्याचे भांडे लावावे. ही जास्ती वर लावावे नाही, त्यांची मान पोचेल असे भांडे लावावे. शक्यतो तर ते खालीच ठेवावे, जास्ती वदर भांडे लावावे नको. चौथ्या दिवशी त्यांना विमरल द्यावे. विमरल 1 लिटरला 1 ml द्यावे. विमरलमुळे ही त्यांना जीवनसत्वे प्रदान करते. Vitamin E, vitamin B12, vitamin D3 आणि व्हिटॅमिन ए हे पिल्लांना प्रदान करते. त्यामुळे त्यांना ऊर्जा आणि एनर्जी प्राप्त होते. अशक्तपणा त्यामुळे येत नाही. आणि सातव्या दिवशी त्यांना लासोटा लस ही द्यावी. लासोटा लस दिल्यानंतर त्यांना 14व्या दिवशी गंबोरा लस द्यावी. तुम्हाला तर माहीतच असेल मित्रांनो, टाईमटेबल माहीत नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तो बी मी टाकणार आहे, बघून घ्या. आणि 21व्या दिवशी डबल लासोटा लस द्यावी. अशीच माहिती मिळवण्याकरिता माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट नक्की करा. पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे, त्यामुळे आम्ही तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊ शकतो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.